आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण काठाचा वापर करून फ्रंट नेक कसा तयार करायचा हे अगदी सविस्तर पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी बत्तीस साईजचं फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. शोल्डरचं माप पावणे सात इंच टाकून पुढील गळ्याची उंची साडेसहा इंच घेतलेली आहे. वरती जी गळारुंदी टाकलेली आहे सेम ॲज it is खालीसुद्धा आपल्याला गळारुंदी टाकायची आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ह्या ब्लाऊजचा बॅक पार्ट बोटनेकमध्ये आहे, त्यामुळे फ्रंट पार्टची गळारुंदी आणि शोल्डर हे जास्त येणार आहे. आता गळ्याचा शेप ड्रॉ करण्यासाठी आपल्याला खालून वरती दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथे स्ट्रेट पंचकोनी गळा ठेवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. इथे मी खालून स्ट्रेट न ठेवता थोडासा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. हा शेप कट केल्यानंतर आपल्याला कॅनव्हासवरती हा शेप आहे तसा ड्रॉ करायचा आहे. तर इथे मी डबल कॅनव्हास घेतलेला आहे. आता कॅनव्हासवरती आपल्याला या पद्धतीने शेप ठेवून आहे तसा शेप आखून घ्यायचा आहे. कॅनव्हासवरती शेप आखून घेतल्यानंतर कॅनव्हासच्या पुढे एक इंचाचं मार्जिन वाढवून घ्यायचं आहे आणि शेप कट करून घ्यायचा आहे. इथे मी डबल कॅनव्हास घेतलेला आहे, त्यामुळे मध्ये आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपले दोन शेप तयार होतील. कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. आता कॅनव्हास वापरून गळा कसा तयार करायचा ते बघूया. जे नवीन शिकतायत त्यांनी व्यवस्थित बघा. मेन फॅब्रिकची उलटी बाजू मी समोरासमोर करून घेतलेली आहे आणि तेच फॅब्रिक मी सरळ करून घेतलेलं आहे. यामुळे तुमचे दोन्ही पार्ट वेगवेगळे होतील, एकाच बाजूचे होणार नाहीत. आता याच पार्टवरती अस्तरचे दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. आता बरोबर दोन्ही शेपच्या वरती कॅनव्हासचे दोन्ही शेप ठेवून पिना लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर इथे कॅनव्हास वापरायचा नसेल तरीसुद्धा चालेल, पण कॅनव्हास वापरल्यामुळे शेपची फिनिशिंग खूप सुंदर येते. तर हे बघा, दोन्ही कॅनव्हासचे गळे आपण समोरासमोर ठेवून पिना लावून घेतलेले आहेत. आता एक पार्ट तुम्हाला तयार करून दाखवते. तुम्हाला जर इथे कॅनव्हासवरती प्रेस करून घ्यायचं असेल तरीही चालेल, अस्तरवरती कॅनव्हास ठेवून वरून प्रेस करून घ्यायचं आहे. मी इथे डायरेक्ट टीप मारून घेते. तर बघा, शेपच्या कडेने पाव इंचावरती टीप मारून घेतली. एक्स्ट्रा कापड कट करून शेपच्या कडेने कट देऊन घ्यायचे आहेत.
आता अस्तर ओपन करून अस्तरवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. आपण जे पाव इंचावरती सेपच्याकडे टीप मारून घेतलेली आहे तर ते मार्जिन आपल्याला आतल्या साईडला करून बरोबर त्या मार्जिनवरती अस्तरच्या वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप द्यायला अजिबात विसरू नका. दाबटीप दिल्यामुळे अस्तर अगदी इझिली आतमध्ये फोल्ड होतं. तर बघा, दाबटीप देऊन घेतली. आता अस्तर आतल्या साईडला फोल्ड करून वरच्या साईडने सेपच्या अगदी कडेने टीप देऊन घेऊया. सेपच्या कडेने टीप देऊन घेतली. आता अस्तर जोडून एक्स्ट्रा कापड कट करून घेऊया. आपला एक पार्ट तयार झालेला आहे. तर हे बघा, सेम ॲज it is इथे मी दुसरासुद्धा पार्ट तयार करून घेतलेला आहे. गळा तयार करून आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. आता गळ्याला काठ लावायचे आहेत. काठ लावण्यासाठी पहिल्यांदा काठ तयार करून घेऊया. त्यासाठी काठाच्या उलट्या साईडने पाव इंच काठ फोल्ड करून आपल्याला दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची आहे. काठावरती टीप मारत असताना पुढच्या साईडने आपल्याला या पद्धतीने काठ होल्ड करून ठेवायचा आहे. यामुळे गळ्याला काठ लावताना काठ अगदी इझिली लागला जातो. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्यासुद्धा साईडने पाव इंच काठ फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, दोन्ही साईडने काठ पाव इंच फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे. आता फ्रंट पार्टला काठ कसा अटॅच करायचा ते बघूया. तर हे बघा, फ्रंट पार्टचा एक पार्ट मी घेतलेला आहे. पार्ट खाली ठेवून बरोबर गळ्याच्या शेपवरती आपल्याला काठ या पद्धतीने ठेवायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे.
तर हे बघा, एका साईडने काठ जोडून घेतलेला आहे. आता पार्ट उलटा करून एक्स्ट्रा जो काठ आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, एक्स्ट्रा काठ कट करून घेतला. आता पार्ट सरळ करून राहिलेला काठ जोडून घेऊया. तर हे बघा, एका पार्टला आपण काठ जोडून घेतलेला आहे. अगदी फिनिशिंग सहित आपला काठ जोडून तयार झालेला आहे. आता ह्या साईड पार्टला आपल्याला प्रिन्सेस कटचा पार्ट जोडून घ्यायचा आहे. जसे आपण प्रिन्सेस कटचे दोन्ही पार्ट जोडतो सेम आपल्याला त्याच पद्धतीने पार्ट जोडायचे आहेत. फक्त पार्ट जोडण्यापूर्वी आपल्याला काठ अटॅच करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, साईड पार्टला प्रिन्सेस कटचा पार्ट जोडून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरासुद्धा पार्ट तयार करायचा आहे. हुकलूक पट्टी आणि कमरपट्टी लावून दोन्ही पार्ट तयार करून तुम्हाला पुढे फायनल लुक दाखवते. सध्या असे काठ लावण्याचा खूपच ट्रेंड चालू आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर गळा डीप आवडत असेल तर तुम्ही गळ्याची उंची वाढवू शकता. डीप गळ्यामध्ये सुद्धा हा पॅटर्न खूप सुंदर दिसतो. त्याचबरोबर तुमच्याकडे जर जास्त काठ नसेल तर तुम्ही एकाच साईडला काठ लावू शकता. हा पॅटर्न तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.